तर आज होती चंपाषष्ठी. सकाळीच उठून माझे मी सगळे कामं आवरून घेतले होते. त्यानंतर आज भरपूर दिवसानंतर मी ना साडी वगैरे घातली होती, कारण आज पिवळ्या कलरला खूप असं मान असतो आणि माझ्याकडे एक अशी छान लाईट वेट साडी पण होती, ज्यामध्ये ना कामं वगैरे पण छान असे सुचतात. त्यानंतर मग घटाला माळ वगैरे चढवून दिली, देवपूजा वगैरे करून घेतली, लगेचच स्वयंपाकाकडे वळाली, कारण आज भरपूर काही बनवायचं होतं, टाईम पण कमी होता आणि मेन म्हणजे माझ्यासोबतच सकाळी आज सई उठून गेली होती. मग आज तिला सगळे म्हणजे तिला सोबत घेऊन कामं करणं थोडंसं अवघड होत होतं. म्हटलं चला आता सगळ्यात पहिले वांग्याचं भरीत बनवायचं होतं, त्याच्यासाठी छान कांद्याची पात, टोमॅटो, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी एका ताटामध्ये कट करून ठेवल्या आणि सोबत सोबत पूजेची पण तयारी सुरू होती. आमच्याकडे ना असं पुरण थापून घेतात, त्याच्यामध्ये चौदा फुलवाती घालतात आणि त्यांनी आरती वगैरे करतात. त्यानंतर मी इकडे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा मान असतो, त्याच्यामुळे मग सगळ्यात पहिले ते बनवायला घेतलं. आणि आज ना म्हणजे सकाळपासून कंटिन्युअस कामाकामामध्ये जो रोज सकाळी मी प्रोटीन शेक घेत असते तो विसरून गेली होती घ्यायची. तर यांना म्हटलं आता तुम्हीच मला बनवून द्या आणि तुम्हीसुद्धा घ्या, कारण रोज तर आपण करून घेतो, पण मग असं सणासुदीला किंवा असं थोडंसं कामात असले किंवा स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण अशा वेळेस जर कोणी आयतं वायतं दिलं तर मग थोडंसं ते बरं पण पडतं. त्यानंतर आज त्यांनी मला छान आयतं असं प्रोटीन शेक बनवून दिला, मग तो पिऊन घेतला आणि लगेचच किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि तोपर्यंत आपलं जबरदस्त असं खमंग वांग्याचं भरीत पण तयार झालं. त्यानंतर मग जे पूजेला लागणार होतं सामान ते पण मी सगळं असं काढून ठेवलं होतं, जेणेकरून वेळेवरती विसरायला नको. पंचामृत म्हणा किंवा मग फुलवात वगैरे, फुलं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काढून ठेवल्या आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि छान अशी खंडेराय महाराजांची तळी वगैरे भरली. आता प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असेल कदाचित तळी भरायची. त्यानंतर छान असं आरती वगैरे करून घेतली. आता तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.